दौंड तालुक्यातील यवत येथील मुक्काम आणि पाहुणचार घेऊन संत तुकाराम महाराजांची पालखी आता दिंडी पाटस नगरीमध्ये येतानाची विलोभनीय अशी दृश्ये पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी पाटस आणि पंचक्रोशी येथील तमाम नागरिक पालखीवर फुलं उधळून स्वागत करीत आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये एक दिवसाचा मुक्काम आणि पाहुणचार संपल्यानंतर संत तुकाराम महाराजांची पालखी आता पाटसकडे निघालेली आहे. आता आमच्यासोबत काही ग्रामस्थ आहे बोलण्यासाठी. काय सांगाल मामा, आज पालखी आपल्या गावात आली होती, कशा प्रकारे आपण त्यांचं स्वागत केलंय?
आमच्या गावाच्या वतीने आम्ही सगळे ग्रामस्थ भागवतवाडी या ठिकाणी जातो. तिथून टाळ मृदुंगाच्या गजरात नागेश्वर मंदिरात पालखीला घेऊन येतो. 2 तास विसावा असतो आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांना गोड जेवण असतं दरवर्षीप्रमाणे. गेले 200 वर्षापासूनची परंपरा आहे आमच्या पाटसकरांची. आणि परत नागेश्वर मंदिरापासून इथपर्यंत ग्रामस्थ निरोप देण्यासाठी येतात. इथं शेवटची मानाची आरती होती. ही आरती झाल्यानंतर आम्ही निरोप देतो, पालखी रोटी घाटासाठी मार्गस्थ होतो.
नक्कीच आता रोटी घाटातर्फे पालखी निघालेली आहे. आता आमच्यासोबत काही महिला वर्ग आहे. काय सांगाल आपण, आपल्या गावात आज पालखी आली होती?
पालखी आली सकाळी 11 वाजता आमच्या मंदिरात तिने आगमन केलेलं होतं.
9 वाजता, 9 वाजता.
9 वाजता आली आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित दर्शन घेतलं आणि 11 वाजता तिला आता इथं आम्ही टोल नाक्यावर सोडायला आलो आहे. इथं आरती झाली आणि त्यानंतर आता आम्ही सगळे ग्रामस्थ इकडे रोटीला जाणार. आता आम्ही सगळे ग्रामस्थ इथं पाया पडतो.
सगळं वातावरण भक्तिमय झालेलं आहे.
काय सांगाल आपण?
एकदम छान वाटतंय, एकदम सगळं मस्त भक्तिमय वातावरण झालेलं आहे.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सगळेजण इथं आलेलो आहोत. खूप छान वाटतं.
नक्कीच 200 वर्षाची परंपरा त्यांनी पूर्ण केलेली आहे. आलेल्या भाविक भक्तांनी त्यांनी स्वागत केलेलं आहे. कॅमेरामॅन निहाल चावरियासोबत मी वाजिद बागवान, star maharashtra news, Daund.